व्हिडिओ नंबर दोनशे त्रेसष्ट. चला तर सुरू करून बघूया आजचा काय विषय आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, आजारात पौष्टिक आणि पथ्यकर आहारच घ्यावा. काय ते बघूया. आजाराच्या उपचारात औषधं तेव्हाच उपयुक्त ठरतात जेव्हा त्याच त्यांच्याबरोबर पौष्टिक आहाराचं सेवन केलं जातं, हे लक्षात घ्या. काही प्रमुख आजारापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी पौष्टिक आणि पथ्यकर आहाराचं सेवन करायला हवं. याविषयीची काही माहिती आहे मित्रांनो, बघूया काय ते. प्रदर रोग. या आजारात गहू, तांदूळ, मूग, हरभरा, पडवळ, केळ, कारलं, दूध लाभदायक असतं. गर्भावस्था. गहू, तांदूळ, मूग, दूध, तूप, पडवळ, शीतल द्रव्य, फळांमध्ये संत्र, द्राक्ष हा उत्तम आहार आहे. यामुळे गरोदर महिलेचं आरोग्य चांगलं राहतं. कावीळ. या आजारात गहू, तांदूळ या आहारासह कच्ची केळं, पालक, पपई यांचं सेवन करावं. फळं आणि भाज्यांमध्ये द्राक्ष, ऊस, टोमॅटो अत्यंत लाभदायक ठरतात. तेल, तूप, मसाल्याचं सेवन करू नये. नेत्ररोग. नेत्ररोगात काय ते बघूया मित्रांनो. नेत्ररोगात चणे, कुळीथ, पडवळ, वांग, कारलं, केळं, मुळा, कोशिंबीर, द्राक्ष, तूप आणि दुधाचं सेवन करावं. Very good. अर्धशिशी. अर्धशिशीमध्ये काय, दररोज एक सफरचंद सुरीद्वारे चार भागात करा, कापा. पण कापतानाही खबरदार खबरदारी घ्या की त्याच्या फोडी होणार नाहीत. त्या फोडींच्या मधोमध मीठ घाला. हे सफरचंद अशा डब्यात ठेवा ज्यामध्ये बाह्य हवा प्रवेश करणार नाही. सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर ते सफरचंद खा आणि कमीत कमी दोन ग्लास पाणी प्या. ही क्रिया पंधरा दिवस करा. Very good. शरीरात जळजळ. तांदळाची पेज, चणे, पेठा, द्राक्ष, डाळिंब, खजूर आणि नारळाचं पाणी, उसाचा रस याचं सेवन करावं. मासिक पाळी दरम्यान अधिक रक्तस्राव जर होत असेल तर जर मासिक पाळी दरम्यान अधिक रक्तस्राव आणि पोटात दुखत असेल तर उसाचा रस, खडीसाखर, पाणी, नारळ नारळाचं पाणी, आवळ्याचं सेवन करा. वेदना नाहीशा करण्यासाठी शांतपणे झोपा. नाभीवर सरसोच्या तेलात हिंग मिसळून त्याचा लेप लावा. अर्ध्या तासात बरं वाटेल.
संधिवात. संधिवातात साबुदाणा, कुळीथ, लसूण, पपई याचं सेवन करावं. तसंच सरसोच्या तेलात लसूण शिजवून वेदना होत असलेल्या जागी या मिश्रणाने मालिश करावं. खूप फायदा होतो मित्रांनो. पुढे बघूया. आंबट ढेकर. गहू, तांदूळ, मुगाचा ज्यूस, पेठा, लिंबू, आवळा, डाळिंब, मध आणि साबुदाणा यांचं सेवन फायदेशीर ठरतं. आणि अशा प्रकारे मित्रांनो, काही आजारामध्ये पौष्टिक आणि पथ्यकर आहार कसा घ्यावा ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्हाला परत बघूया मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.